आज निवडणूक आयोगाने हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या निवडणुका घोषित केल्या. नेहमीच हरियाणाबरोबर महाराष्ट्राच्या निवडणुका घोषित होत होत्या आणि एकाच वेळेस या निवडणुका होत होत्या. परंतु आज सरकारचा डाव दिसतो की या निवडणुका पुढे ढकलाव्या. आत्तापर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये यांनी असाच घोळ घालून या निवडणुका सातत्यानं पुढे ढकलत आहेत. जिल्हा परिषद असू दे, पंचायत समिती आणि महानगरपालिका, नगर परिषदा, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मागासवर्गीयांना न्याय मिळत नाही आणि त्यांना अनेक दिवसापासून या निवडणुकीपासून पदापासून वंचित ठेवण्याचं काम, हजारो पदं वंचित त्यापासून पदापासून दूर ठेवण्याचं काम महायुती सरकारने केलेलं आहे. आणि आजही ज्या निवडणुका घोषित झाल्या त्यातून महाराष्ट्राच्या निवडणुका नोव्हेंबरमध्ये निवडणुका घेण्याची तयारी सरकारची दिसते आहे. खरं तर लाडकी बहीणसारख्या योजना आणून जे लोकसभेमध्ये महाराष्ट्रात अधपतन झालं, महाराष्ट्रातील जनतेने यांना नाकारलं, निवडणुकीच्या तोंडावर योजनाचा पाऊस पाडून गेलेली पत सुधारण्याचा केविलवाणा प्रयत्न या सरकारकडून होत आहे. आणि म्हणूनच या निवडणुका पुढे ढकलत असताना राज्य अस्थिर करणं, काल झालेली आज झालेली नाशिकची घटना, खरं तर ज्या चिथावणीखोर भाषण आज वक्तव्य आशिष शेलारांनी केलं हे अत्यंत चुकीचं आहे. पाठीफोडा, पाठीवर वार घाला अशी भाषा महाराष्ट्राच्या पुरोगामित्वाला शोभा देत नाही. ठीक आहे, कोणाला भावना व्यक्त करण्याचा अधिकार आहे, पण महाराष्ट्रामध्ये मात्र अशी भाषा वापरणं आणि आगीत तेल टाकण्याचं काम करणं हे अत्यंत चुकीचं आहे. ही अशा घटना आता सरकार पुरस्कृत या रोज या 2 महिने पाहायला मिळतील. धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करून मृतकांच्या टाळूवरील लोणी खाण्याची पद्धत ही भाजपाची जुनीच राहिली आहे. आणि या सर्व धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचं षडयंत्र, दंगली घडवण्याचं षडयंत्र आता आखलं जात आहे. राज्यामध्ये अस्थिरता निर्माण करून महाराष्ट्रातील एकूण राजकीय परिस्थिती जी महाविकास आघाडीच्या बाजूने आहे, यामुळे सरकार हादरलेलं आहे, घाबरलेलं आहे आणि त्यासाठी या निवडणुका पुढे ढकलण्याचं यांचा मानस, यांची मानसिकता ही त्यातलीच एक भाग आहे. आणि येनकेन प्रकारे निवडणुकीत कोणत्याही परिस्थितीत दंगली घडवून, अस्थिरता निर्माण करून, निवडणुका पुढे ढकलून, योजनांचा पाऊस पाडून निवडणुका जिंकण्याचा कट आणि कारस्थान महायुतीचं सरकार करत आहे.